शहानूर मिया दर्गा चौकातील आठवडे बाजाराच्या मैदानात गांजा तस्कराच्या मुसक्या आवळून जवाहरनगर पोलिसांनी 2,10,600 रुपयांचा गांजा जप्त केला आहे. हा गांजा तो बंगळूरला विकण्यासाठी घेऊन जात होता. ट्रॅव्हल्समध्ये बसण्याआधीच पोलिसांनी पाठलाग करून त्याला पकडले. ही कारवाई रविवारी 5 ऑक्टोबर रात्री 9:30च्या सुमारास करण्यात आली. इरफान पाशा आरिफ पाशा, वय 42, रहा भंगी कॉलनी, पेन्शन मोहल्ला, दक्षिण बंगळुरू, राज्य कर्नाटक असे गांजा तस्कराचे नाव आहे. जवाहरनगर पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की निळे शर्ट घातलेला एक व्यक्ती शहानूर मिया दर्गा चौकातून ट्रॅव्हल्सने गांजा घेऊन जाणार आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांनी लगेचच सहकाऱ्यांना कारवाईचे आदेश दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक राहुल बिघोत, पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश जाधव, पोलीस अंमलदार संदीप क्षीरसागर बनकर, मारुती गोरे, ज्ञानेश्वर शेलार यांनी दर्गा चौकातील आठवडे बाजार मैदानावर सापळा लावला. रात्री 9:30च्या सुमारास संशयित इरफान येताना दिसला. तो पोलिसांना पाहून पळून जाऊ लागला. पोलिसांनी पाठलाग करून काही अंतरावरच त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याच्याकडील दोन बॅगांमध्ये गांजा मिळून आला. तो हा गांजा बंगळुरू येथे विक्री करण्यासाठी ट्रॅव्हल्सने घेऊन जात होता, अशी कबुली त्यांनी दिली. त्याच्याकडे 10 किलो 175 ग्रॅम गांजा मिळून आला. पोलिसांनी इरफानविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक करत न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब वाघ करत आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त मनीष कल्याणकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक राहुल बिघोत, पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश जाधव, पोलीस अंमलदार संदीप क्षीरसागर बनकर, मारुती गोरे, ज्ञानेश्वर शेलार यांनी पार पाडली.